जेजुरी पंचक्रोशीमध्ये सलग चौथ्या दिवशी पावसाची जोरदार बॅटिंग पाहायला मिळालेली आहे. जेजुरी परिसरात सुमारे 217 मिलीमीटर पावसाची नोंद रविवारी संध्याकाळी झाली होती. सोमवारी सकाळच्या सुमारास पावसानं उसंत घेतली होती, सूर्यदर्शन झालं होतं. मात्र हे वातावरण काही काळच टिकलं. त्यानंतर दुपारी 1 वाजता जोरदार पावसाला सुरुवात झाली. ढगफुटीसारखा पाऊस कोसळलाय. सलग अर्धा तास ते पाऊण तास झालेल्या पावसानं नाले व बंधारे भरलेले आहेत. जेजुरी गडाच्या पायरी मार्गावरून धोधो पाणी वाहत असल्यानं भाविकांची मोठी तारांबळ उडाली, तर अनेकांच्या घरात पाणी शिरलंय. मोरगाव रस्त्यालगतच्या घरातून पाणी घुसल्यानं नागरिकांची मोठी धावपळ उडाली. नगरपालिकेने ताबडतोब उपाययोजना कराव्यात अशी स्थानिकांनी मागणी केलेली आहे. राज्यात मान्सून तळकोकणात दाखल झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता, मुंबईसह संपूर्ण राज्यातच पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलेला आहे. आता या व्हिडिओतली दृश्य तुम्ही पाहू शकता. जेजुरी पंचक्रोशीमध्ये सलग चौथ्या दिवशी देखील पावसानं आपली तुफान बॅटिंग केलेली आहे. पायऱ्यांवरून पाणी वाहू लागलेलं आहे. धबधब्यासारखं दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. भाविकांची चांगलीच तारांबळ उडाली.